नमस्कार शेतकरी मित्रांनो, द्राक्ष बागायतदारांसाठी अतिशय आनंदाची बातमी. बहुप्रतीक्षित आपली जी द्राक्ष नोंदवही या हंगामाची आपण तयार केलेली आहे आणि ती आता आपल्यासाठी उपलब्ध आहे. आतापर्यंत आपण चार पाच आवृत्त्या म्हणजे आजची ही पाचची आवृत्ती आपण तुमच्यासाठी घेऊन येतोय. मागच्या चार आवृत्तींना आपल्या सर्व द्राक्ष बागायतदार बंधूंनी अतिशय भरभरून प्रतिसाद दिला आणि त्याच्यासाठी त्यामुळेच आपल्याला या हंगामात देखील आपण त्याच पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये काही सुधारणा करून आपण ही नोंदवही प्रकाशित करत आहोत. ही नोंदवही आता आपल्याकडे उपलब्ध आहे, आपण ती घेऊ शकता. या नोंदवहीमध्ये तुम्ही तुमच्या द्राक्ष पिकातील सर्व गोष्टी, ज्या ज्या गोष्टी तुम्ही त्याच्यामध्ये करता, औषध फवारणी असेल, खत देणं असेल, मजुरांची कामे असतील, अगदी तुमचे त्याच्यातले निरीक्षण असतील, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये बारकाईने टिपून ठेवू शकता आणि त्याच्यामुळे तुम्हाला द्राक्ष पिकामध्ये वेगवेगळ्या कामांच्या मध्ये सुधारणा करण्यासाठी वाव मिळतो आणि कमी खर्चामध्ये आपण चांगलं उत्पादन याच्या माध्यमातून घेऊ शकतो. द्राक्ष नोंदवहीमध्ये त्याच्यासोबतच आपण चांगले मार्गदर्शनपर तज्ज्ञांचे लेख याच्यामध्ये दिलेत. मंगेश भास्कर सरांचं एक दहा ड्रम थिअरी जो फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला आणि त्याची संपूर्ण माहिती आपण या नोंदवहीच्या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. एकेसीटी फॉर्म्युला म्हणजे कॉन्टॅक्ट थिअरी सांगतात, ती संपूर्णपणे त्याची संपूर्णपणे माहिती आपण या नोंदवहीमध्ये आहे अशी दिलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला याच्यामध्ये दावणी नियंत्रणासाठी फायदा होणार आहे. त्यासोबतच आपलं आपण जी बुरशीनाशक वापरतोय त्या बुरशीनाशकांचं वर्गीकरण, गटानुसार वर्गीकरण आपण रितसर सविस्तरपणे याच्यामध्ये दिलेलं आहे. याच्यामध्ये सर्व जेवढी बुरशीनाशक आता बाजारात उपलब्ध आहेत त्याचे सर्व गट आणि त्याचं वर्गीकरण आपण या ठिकाणी दिले. त्याच्यामुळे एकाच गटातील औषधं आपण वारंवार फवारली तर रिझल्ट मिळत नाही, ही समस्या तुम्हाला या ठिकाणी दूर होऊ शकते. तुम्हाला नोंदवहीच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी समजणार आहेत. त्याच्यामुळे ह्या द्राक्ष नोंदवही आपण मागवून घ्या आणि ती आपल्या या हंगामासाठी जरूर आपला आणि आपली शेती सुकर करा आणि आपलं हे उत द्राक्षाचं उत्पादन खूप चांगल्या पद्धतीने घ्या. तुम्हाला या द्राक्ष हंगामासाठी FruitwalaBagayatdar टीमतर्फे हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.